बुधवार दिनांक 2 नोव्हेंबरच्या सकाळी 8 वाजेच्या सुमारास पुणे येथील वल्लभनगर आगाराची शिवशाही बस नाशिक पुणे महामार्गावरील माळवाडी शिवारातील म्हाळोबा फाट्यावर अचानक पेटली. चालकाने प्रसंगावधान राखून बस जागेवर थांबवून सुमारे 43 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र आगीत संपूर्ण शिवशाही बस जळून खाक झाली. सिन्नर नगर परिषद व MIDC अग्निशामक दलाने शिवशाही बसला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करत यश मिळवले. नाशिक पुणे महामार्गावर माळवाडी शिवारात म्हाळोबा फाट्यानजीक बुधवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास नाशिकहून पुण्याकडे जाणाऱ्या शिवशाही बस क्रमांक MH 06 BW 0640 या बसला डिझेल टँकजवळ आग लागली. ही बाब बसचे चालक अमित वासुदेव खेडकर, वय 40 वर्ष, यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ प्रसंगावधान राखत गाडी रस्त्याच्या कडेला जागीच उभी करून वाहक यांच्या मदतीने सर्व 43 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले व बघता बघता बसने पेट घेतला. आगीचे मोठमोठे डोंब बाहेर पडत होते. घटनेची माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे महामार्ग पोलीस अग्निशामक बंबासह घटनास्थळी हजर झाले. त्यानंतर सिन्नर नगर परिषद अग्निशामक बंबही दाखल झाला व आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. सदर घटनेची परिस्थिती बघितली असता परिस्थिती अवघड असल्याचे दिसून आले. या घटनेत सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी न झाल्यामुळे प्रवासी वर्गाने सुटकेचा निश्वास सोडला. सदरच्या शिवशाही बसने इतक्या मोठ्या प्रमाणावर आगीचे रौद्ररूप धारण केले होते की परिसरामध्ये सर्वच दूरवर आगीचे लोट दिसून येत होते. या मार्गावरून जाणारी वाहतूक पूर्णतः ठप्प करण्यात आली होती. यासाठी MIDC police ठाण्याचे महामार्ग पोलीस, नांदूर पोलीस, ॲम्ब्युलन्स आणि अग्निशामक दल सर्वांनी एकत्रित येऊन काही स्थानिकांच्या मदतीने आग विझवण्यात व वाहतूक एका बाजूने सुरळीत करण्यात मदत केली. गेल्या काही दिवसापासून खाजगी बससह अशा राज्य परिवहन मंडळाच्या बसेसला आग लागण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. त्यामुळे आता शिवशाही बसने प्रवास करणे प्रवाशांना धोक्याचे वाटू लागले आहे. घटनेबाबत नांदूर दूरक्षेत्राच्या वतीने पुढील तपास करण्यात येत आहे. सिन्नर नगर परिषद अग्निशामक दलाच्या लाला वाल्मिकी, जयेश बोरसे, लक्ष्मण सोनकुसरे, नवनाथ जोंधळे तसेच MIDC अग्निशामक दलाचे अधिकारी अतुल सोनवणे, AY Pawar, चालक सोनवणे, चव्हाण आदींनी स्थानिक व शेतकरी यांच्या मदतीने आग विझवण्याचे प्रयत्न केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सुरेश कपिले.
40 ही नाशिकहून 7 वाजता पिंपरी शिवाजीनगरसाठी निघाली. त्यानंतर सिन्नरच्या पुढे अचानक शिवाजीनगर माळवाडी येथे आले असताना आमच्या चालकाला पाठीमागून जरा थोडा संशय आला गाडीचा आणि त्याने गाडी साईडला घेऊन खाली उतरून बघितलं असता खालून दूर निघालेला दिसायला लागला. तोपर्यंत मी सर्व प्रवाशांना खाली उतरून सुखरूप खाली घेतले.
माझं नाव सुमेश महाले आहे. मी नाशिकवरून पुण्याला जात होतो. सकाळी 7ची बस होती.
टोल क्रॉस केल्यानंतर गाडीतून थोडा धूर वगैरे येत होता. धूर निघाल्यानंतर कंडक्टरनी गाडी साईडला थांबवली. साईडला थांबवल्यानंतर सगळ्या प्रवाशांना एक एक उतरवलं आणि
तुम्ही सुखरूप खाली उतरले ना सर्व?
हो.
नमस्कार, मी प्रवीण गुंजाळ, पोलीस नाईक, महामार्ग पोलीस केंद्र सिन्नर येथे नेमणुकीस असून आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास आम्ही महामार्ग पोलीस केंद्र येथे PSI Shri Tadvi साहेब आणि स्टाफ असे हजर असताना नॅशनल हायवे क्रमांक 60 नाशिक संगमनेर हायवे या हायवेवर एक शिवशाही बस पेटल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली. आम्ही लागलीच घटनास्थळी आलो, त्यावेळेस शिवशाही बस ही पेटलेल्या स्थितीत होती. शिवशाही बसचे जे ड्रायव्हर आहे वासुदेव खेडकर, तर यांच्या प्रसंग अवधानाने बसमधील सर्व प्रवासी बाहेर काढून आणि पेटलेली बस ही रस्त्याच्या कडेला बाजूला घेऊन तात्काळ अग्निशामक दल, फायर ब्रिगेड तसेच ॲम्ब्युलन्स यांना माहिती देऊन वाहने इथं बोलवून घेतली. तर या प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स हे देखील घटनास्थळी हजर झाले आणि पेटलेली बसची आग जी आहे ती कंट्रोल करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. बसमध्ये प्रवासी कोणीही कोणालाही दुखापत झालेले नसून सगळे प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि बसचे नुकसान झालेले आहे. सदरबाबत डेपोला कळविण्यात आलेले असून महामार्गाची वाहतूक ही एका बाजूने सुरळीत चालू करण्यात आलेली आहे.
प्रवासी किती होते बस?
बसमध्ये एकूण 43 प्रवासी होते.
सर्व सुखरूप आहेत?
सगळे सुखरूप बाहेर आलेले आहेत. प्रवासी कोणीही जखमी नाही, सगळे सुखरूप आहेत.